अश्लील व्हिडिओ दाखवून शिक्षकानं सहा विद्यार्थिनींचा लैंगिक छळ केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. अकोल्यामधील काझीखेड जिल्हा परिषद शाळेमधील हा धक्कादायक प्रकार आहे. गेल्या चार महिन्यांपासून आठवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींचा छळ सुरू होता. आरोपी शिक्षक प्रमोद सरदारला उरळ पोलिसांकडनं या प्रकरणामध्ये अटक केल्याची माहिती पुढे येते.
एका शिक्षकाने असं जे कृत्य केलं हे फार वाईट आहे. असं या आमच्या गावात खेडमिडचं वातावरण असताना असं व्हायला पाहिजे नव्हतं. आमचं गाव एक तालुक्यात आदर्श गाव म्हणून हे आहे. अशी घटना घडणं आम्हाला गावासाठी आणि याच्यासाठी फार दुर्दैवी आहे. पण आमची मागणी याच्यावर कारवाई झाली पाहिजे, या शिक्षकावर कठोर कारवाई झाली पाहिजे पण पुन्हा या शाळेवर तो रुजू झाला नाही पाहिजे, हे आमची एक महत्त्वाची मागणी आहे. त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि या आमच्या पुन्हा शाळेवर यायलाच नाही पाहिजे कधी. असे शिक्षक लोक हे असे कुठेही अशी घटना घडू नये.
काल सर आमच्या इथं ते चाइल्ड लाईनवाले आले, चाइल्ड लाईनवाले आले आणि ते ते बाबा आम्हाला सेशन घ्यायचं आहे. त्याचा त्याचा यापूर्वीच फोन आला होता आणि त्यांना मग कालची तारीख फिक्स केली समजा. ते आल्यानंतर मग सेशन घेतलं ते दीड तासाचं जवळपास. सगळ्या मुलींना समुपदेशन केलं मुलं मुलींना. आणि नंतर ते मग बा आम्हाला सहा ते आठच्या वर्गाच्या ज्या मुली आहेत त्यांना बोलायचं आहे. म्हटलं बोला बा. आणि मुलींना त्यांना काही सांगितलं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर ते हे झालं. मला तोपर्यंत काहीच माहीत नव्हतं, कारण माझ्याकडे कोणाची तक्रार नव्हती. पण मुलींनी नाही सांगितलं. नाही ना, काही शंका नाही आहे साहेब.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. अकोल्यामधनं प्रतिनिधी जयेश गावंडे सध्या आपल्यासोबत आहे. जयेश, अत्यंत घृणास्पद असा हा प्रकार आहे. काय प्रतिक्रिया या सगळ्या प्रकरणानंतर आता समोर येत आहेत? काय सगळा तपशील आहे या सगळ्या प्रकाराचा?
गुरु, अतिशय संतापजनक अशी घटना म्हणावी लागेल. बदलापूर, नाशिक आणि akola ह्या ज्या घटना आहेत त्या अतिशय संतापजनक अशा घटना आहेत. जिल्हा परिषद शाळेचा हा प्रकार आहे जो हा लैंगिक छळाचा शिक्षकाकडून हा प्रकार मे महिन्यापासून सुरू होता. मात्र हा प्रकार एका महिला शिक्षक कर्मचाऱ्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. त्या मुलींनी मोठी हिंमत करत या महिला शिक्षिकेला ही माहिती दिली आणि त्यानंतर हा प्रकार उघडकीस आल्यानंतर तो नराधम जो शिक्षक आहे प्रमोद सरदार, त्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. आज त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. एकंदरीतच पाहिलं तर बाळापूरचे आमदार नितीन देशमुख हे त्या ठिकाणी जाऊन आलेत. त्यांनी देखील कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या सर्व प्रकरणात लाडक्या बहिणींना पंधराशे नको, मात्र सीसीटीव्ही कॅमेरे हे शाळेमध्ये लावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. आता काही वेळातच शिवसेना ठाकरे गटाचा अकोल्यामध्ये रास्ता रोको आंदोलन आहे आणि आंदोलनादरम्यान कठोर कारवाईची मागणी केली जाणार आहे गुरु. आणि अतिशय संतापजनक अशी घटना म्हणावी लागेल. एका शिक्षकाकडून सहा मुलींचा लैंगिक छळ गेल्या चार महिन्यापासून सुरू होता आणि अश्लील व्हिडिओ यांना तो शिक्षक दाखवत होता. त्या शिक्षकाला आता बेड्या ठोकल्या आहेत. मात्र कुठेतरी अतिशय संतापजनक ही घटना आहे.
बरोबर आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर जयेश आता संताप सुद्धा समोर येऊ लागलेला आहे.
या घटनेला आळा
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.